जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरासह तालुक्यातील व जिल्ह्यातील शिधापत्रधारकांना दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येणारे अन्नधान्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे वाटप होत असल्याची तक्रार शिधापत्रकाधारक नागरिकांमधून होत आहे. स्वस्त धान्य दुकानातून वाटप होत असलेल्या गहू व तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचे वाटप करण्यात येत असलेला प्रकार उघडकीस आला असून, नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांकडून स्वस्त धान्य दुकानातून मिळणाऱ्या गहू तसेच तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचे धान्य शिधापत्रिका धारकांना ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर वाटप करण्यात येत असल्याची तक्रार होत असून, स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येणाऱ्या गव्हात अक्षरशः रस्ता तयार करण्यासाठी वापरात येत असलेली कपची तसेच सिमेंटचे गोळे हे गव्हात मिक्स करून वाटप करण्यात येत असल्याचा प्रकार समोर आला आहे, तर तांदुळात अक्षरशः किडे व जाळे लागल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या सर्व प्रकाराकडे जिल्हा पुरवठा विभाग तसेच संबंधित जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासन डोळेझाक का करीत आहे, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून उपस्थित होत असून, याकडे जिल्हा प्रशासनाने लक्ष देऊन संबंधित पुरवठा वितरित करणाऱ्या ठेकेदारावर, त्याचप्रमाणे वाटप करणाऱ्या करणाऱ्यांवर कार्यवाही करावी, अशी मागणी सर्वसामान्य स्वस्त धान्य दुकानातून शिधा घेणाऱ्या शिधापत्रिका धारकांकडून होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.